डोंबिवलीमध्ये अगदी होलसेल रेटमध्ये मेकअपचं सामान, स्किन केअर, हेअर केअरचे प्रोडक्ट्स कुठे मिळतात हे तुम्हाला जाणून घ्यायचं आहे. मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
मी व्हिजिट केलं डोंबिवलीमधल्या एंजल ब्युटी सेंटर या शॉपमध्ये, जिथे मेकअप, स्किन केअर आणि हेअर केअरचं सगळं सामान अगदी होलसेल रेटमध्ये मिळतं. हो, अगदी दहा रुपयांपासूनच यांच्या प्राइस रेंजची सुरुवात होते. शॉपचं एक्झॅक्ट लोकेशन सांगायचं झालं तर मिडल ब्रिज वरून डोंबिवली ईस्टला तुम्ही उतरलात की खाली तिकीट काउंटर आहे, त्याच्याच एक्झॅक्ट समोर एक गल्ली आहे, तिथे तुम्हाला जायचंय टुवर्ड्स मधुबन टॉकीज. सात ते आठ दुकानं सोडली की राईट हँड साईडलाच हे दुकान आहे, मधुबन थिएटरच्या अगदी समोर.
सो येस, लगेचच या दुकानात जाऊया आणि इथे नेमकी काय काय व्हेरायटी आहे ते पाहूयात. या शॉपमध्ये आपण आलोय आणि इथे तुम्हाला बरेचसे प्रॉडक्ट्स पाहायला मिळत असतील. इथे ना वेगवेगळे सेक्शन्स यांनी केले आहेत. इथे त्यांचं मेकअपचं संपूर्ण सेक्शन आहे. त्यानंतर याच्या समोर एक्झॅक्टली त्यांचं परफ्यूमचं सेक्शन आहे. या साईडला त्यांचं हेअर एक्सटेन्शन्स आहेत, म्हणजे हेअर हेअर एक्सटेन्शन्स किंवा तुम्हाला विग वगैरे लावायचं असतील तर ते सगळं या साईडला आहे. आणि वरती त्यांचं संपूर्ण स्किन केअरचं सेक्शन्स आहेत. सो आपण इथून मेकअप सेक्शनपासून त्यांच्या सुरुवात करूया. इथे माझ्यासोबत प्रियाताई आहे आणि ती सगळं गायडन्स मला देणार आहे. सो मला सांग एक्झॅक्टली काय काय makeup products इथे अवेलेबल आहेत आणि रेंज कुठपासून स्टार्ट होती याची?
ठीक आहे, चालेल. आमच्याकडे ना टेन रुपीजपासून स्केच लायनर्स आहेत.
ओके.
त्याच्यानंतर आमच्याकडे फिफ्टी रुपीचे लिप लायनर्स आहेत.
वाव, ओके.
त्याच्यानंतर वन फिफ्टीचे शा चार ह्या लिपस्टिक शेड्स भेटतील. त्याच्यामध्ये क्रेयॉन्सवाले पण अवेलेबल आहेत आणि लिप लिक्विडवाले पण अवेलेबल आहेत.
अच्छा. ओके.
त्याच्यानंतर आमच्याकडे फाउंडेशनची रेंज चालू होते, ती टू फिफ्टीपासून स्टार्टिंग होते.
ओके. वा.
त्याच्यानंतर बरेचसे C C cream, B B creams वगैरे सगळं काही अवेलेबल आहे.
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यानंतर ये- येतात आमच्याकडे आयशॅडो किट, ते एटी रुपीजपासून आमच्याकडे स्टार्टिंग होतात. ते वरती मग प्रोफेशनल रेंजपर्यंत त्याची रेंज आहे आमच्याकडे.
ओके. Right right right. So अगदी दहा रुपयांपासून इथे आयलायनरची सुरुवात आहे असं त्यांनी सांगितलं. आणि आयलायनर साधे आयलायनर नाही आहेत, तर ते स्केच आयलायनर आहे चक्क दहा रुपयांना. आणि स्केच आयलायनरचं कसं असतं ना, ते इझिली अप्लायसुद्धा होतात. म्हणजे या मला आता तेच दाखवत होत्या. स्केच पेनसारखंच ते असतं आणि ते अप्लाय करायला खूप इझी असतं. त्यामुळे ते अजिबात पसरणार नाही किंवा अगदी जाड लायनर लागणार नाही, कारण त्याचं टोक एकदम बारीक आहे. तर तुम्ही बघू शकता हातांवरती एकदम माझ्या बारीक लाईन लागलेली आहे. आणि हे तुमचे लिप लायनर आहेत ना?
हां, लिप लायनर्स आहेत ते.
ओके. लिप लायनर पण एकदम पिगमेंटेड आहेत. याची प्राइस काय म्हणालात तुम्ही?
फिफ्टी रुपीज, पन्नास रुपये.
वाव, पन्नास रुपयात खूप चांगलं लिप लायनर मिळतंय आणि याच्यामध्ये शेड भरपूर अवेलेबल आहे. त्यामुळे प्रत्येक स्किन टोनसाठी तुम्हाला या लिप लायनरमध्ये सुद्धा शेड मिळणार आहे. आणि या सगळ्या लिपस्टिक्स आहेत, राईट?
लिपस्टिक शेड्स आहेत.
ओके. इथेही लिपस्टिक सुद्धा यांच्या खूप छान आहेत. बुलेट लिपस्टिक्स आहेत आणि याची प्राइस काय?
या वन फिफ्टीला चार येतील.
वाव, याचंही पिगमेंटेशन खूप मस्त आहे. अगदी एकाच पाईपमध्येच भरपूर लिपस्टिक लागली जाते आणि याच्यामध्ये पण मला इथे भरपूर शेड्स दिसत आहेत, त्यामुळे मला वाटतंय सगळ्या स्किन टोन्ससाठी इथे शेड्ससुद्धा तुम्हाला अवेलेबल असेल आणि हे लोक गायडन्ससुद्धा चांगला देतात, त्यामुळे तुम्हाला नेमकं काय सूट होईल हे सुद्धा ते तुम्हाला सांगतील. त्यानंतर इथे अ, हे काय आहे? हे पण आयलायनर आहे.
हे काजळ आहेत.
ओके, सो काजळ, आयलायनर अशी वेगवेगळी बरीच व्हरायटी तुम्हाला मिळते. इथे लिक्विड लिपस्टिक सुद्धा आहे, जे आता खूप जास्त वापरली जाते. लिक्विड लिपस्टिकचं काय रेंज आहे?
लिक्विड लिपस्टिक आमच्याकडे आहेत one eighty, two hundred, two fifty, three hundred असे स्टार्टिंग Range आहेत.
Okay, nice. So liquid lipstick सहसा थोड्याशा महाग मिळतात, पण त्याही इथे स्वस्त दरात आहेत.
स्वस्त आहेत.
येस, आणि हा ब्रँड शील्सचा आहे, राईट?
शील्सचा ब्रँड आहे.
ओके, सो शील्स हा एक चांगला प्रीमियम ब्रँड आहे आणि एवढ्या चांगल्या ब्रँडच्या लिपस्टिक्स आणि सगळे makeup products तुम्हाला खूप स्वस्त दरात मिळत आहेत. तुमच्याकडे मोस्टली इथे शील्सचे प्रॉडक्ट्स आहेत का?
शील्सचे प्रोडक्ट जास्त आहेत आमच्याकडे.
ओके, या साईडला तुम्ही बघू शकता, इथे सगळं आयशॅडोचं सेक्शन आहे. वेगवेगळे कलर्स आहेत आयशॅडोमध्ये आणि इथे कलर करेक्टर किंवा कन्सिलर आणि हायलायटर वगैरे हे सगळं इथे अवेलेबल आहे. मेकअप फिक्सरपासनं सगळं इथे अवेलेबल आहे आणि मला वाटतंय की तुम्ही सिंगल मेकअप प्रोडक्टसुद्धा कोणीही घेऊ शकतं आणि जर तुम्ही समजा मेकअप आर्टिस्ट असाल, ब्युटी प्रोफेशनल असाल, तर तुम्हाला सुद्धा अगदी स्वस्त दरात तुम्ही कुठे प्रो makeup products बघताय याच्या शोधात असाल तर I think this is the best option, कारण इथे सगळंच तुम्हाला अगदी स्वस्त दरात अवेलेबल आहे.
हो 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 देतो देतो.
इथे यांचे फाउंडेशन्ससुद्धा आहेत, राईट?
फाउंडेशन्स
सो फाउंडेशन्स शीलचे फाउंडेशन आहेत.
शील्सचे आहेत हो.
अजून कोणते ब्रँड्स आहेत का तुमच्याकडे दुसरे?
अ, वरती पूर्ण सगळे तुम्हाला प्रोफेशनल ब्रँड्स बघायला भेटतील, इंटरनॅशनल ब्रँड सुद्धा बघायला भेटतील.
ओके, राईट राईट आणि इथे बीबी क्रीम.
हा, B B cream, C C cream सगळं काही अवेलेबल आहे.
ओके, सो इथे बेसिकली बेससाठी जे आपण प्रोडक्ट वापरतो ते आहे, जसं की फाउंडेशन आहे, बीबी क्रीम आहे, सी सी क्रीम आहे आणि वरती सुद्धा त्यांचं सेक्शन आहे जिथे वेगवेगळे ब्रँड्स. हा हा कॉर्नर तुम्ही शील्ससाठी ठेवला आहे फक्त वेगळा.
हा हा कॉर्नर शील्ससाठी आहे.
ओके, सो हा कॉर्नर त्यांचा शील्सचा आहे, पण बाकी जर तुम्हाला ब्रँड्स हवे असतील तर ते सुद्धा वरती अवेलेबल आहेत. सो आपण आता इथे त्यांचं जे हेअर सेक्शन आहे तिथे जाऊया आणि मग त्यानंतर वरती काय प्रोडक्ट्स आहेत ते सुद्धा आपण बघून घेऊयात. सो इथे यांचं हे नेल पेंटचं सेक्शन आहे आणि इथे वेगवेगळ्या कलरमध्ये आणि वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये सुद्धा नेल पेंट अवेलेबल आहेत. अ, हे शिमर आहे, बरोबर?
हा शिमर आहे. ट्वेंटी रुपीजपासून आमच्याकडे नेलपेंट स्टार्टिंग होतात.
Wow, okay. आणि या साईडला ग्लॉसी.
ट्वेंटी आणि थर्टी असे दोन. हां हां थर्टी रुपीज.
ओके, या ट्वेंटी रुपीजला आणि या थर्टी रुपीजला. वीस आणि तीस रुपयाला पण खूप स्वस्त दरात ॲक्च्युली नेल पेंट पण आहे आणि इकडे रिमूव्हर सुद्धा आहे.
आणि हे रिमूव्हर मला वाटतं डायरेक्ट टिश्यू वापरून जे रिमूव्ह करण्याचं.
टिश्यू आपला
रिमूव्हरची प्राइस काय आहे?
remover thirty rupees, twenty rupees.
Okay, तेही खूप अफोर्डेबल रेंजमध्ये मिळतंय. आणि नेल पेंटच्या आपण वेगवेगळ्या व्हरायटी आहेत आणि बरेच कलर्स आहेत, त्यामुळे तुम्हाला चांगली व्हरायटी मिळते. तुम्हाला जर शिमर नेल पेंट हवी असेल, कुठे लग्नाला जायचं असेल किंवा कोणत्या फंक्शनला जायचं असेल तर शिमर लेन नेल पेंट छान दिसतात, सो तुम्ही ते घेऊ शकता. तुम्हाला ऑफिसला वगैरे जायचं असेल तर त्यासाठी तुम्ही मॅट नेल पेंट वापरू शकता किंवा साध्या ग्लॉसी नेल पेंट वापरू शकता. आणि इथे कलर्स पण आहेत, अगदी लाईट कलर्ससुद्धा आहेत आणि डार्क कलर्ससुद्धा आहेत. सो नेल पेंटचं त्यांचं जे सेक्शन आहे ना, त्याच्या समोर हेअर सेक्शनसुद्धा आहे. सो हे एक्स हेअर एक्सटेन्शन आहेत, राईट?
Total hair extensions आमच्याकडे अवेलेबल आहेत. तुम्ही बघू शकता की चोटी पॅटर्न आहे, कर्ल्स आहेत, तसंच हे क्लिप्सवाला आहे.
अच्छा,
हां, असं.
ओके, वाव, हे दाखवा जरा. अच्छा, सो ही क्लिप तुम्हाला मागे फक्त अशी लावायची आहे आणि मग असं वाटेल की तुमचे केस एवढे लांब आहेत.
हां,
खूप छान आहे. आणि याच्यामध्ये वेगवेगळे कलर सुद्धा आहेत ना?
वेगळे वेगळे कलर्स अवेलेबल आहेत, वेगळ्या वेगळ्या साईज अवेलेबल आहेत लेंथ वाईज.
मस्त. ओके, सो तुमच्या केसांच्या कलरला मॅच करून तुम्ही हे असं एक घेऊ शकता. आणि आंबाडा, हा आंबाडा आहे ना, असा आंबाडा सुद्धा आहे.
हां,
त्यामुळे साडी किंवा एखाद्या गाऊनवरती किंवा शरारावरती जर तुम्हाला आंबाडा हेअरस्टाईल करायची असेल तर हा मस्त आंबाडा तुम्ही लावू शकता. यामध्ये सुद्धा कलर्स आहेत.
ह्याच्यामध्ये कलर्स आहेत, वेगळे वेगळे पॅटर्न सुद्धा अवेलेबल आहेत.
ओके,
अशा पॅटर्नमध्ये पण तुम्हाला बघायला भेटतील की जे नॅचरल आपल्या केसांसारखा टोटली कलर येतो.
मस्त. हा हा, म्हणजे हे असं स्क्रंची सारखं आहे, राईट?
फक्त हां हां
आपण रबर कसा लावतो तसाच आंबाडा बांधून I think.
बांधून फक्त ते टच करायचं आहे.
हम्म. सो आंबाडा बांधायचा आणि फक्त हे असं रबर सारखं लावायचं आणि हे अगदी तुमच्या केसांसारखंच दिसतं, त्यामुळे कोणाला कळणारही नाही की तुम्ही ॲक्च्युली हेअर एक्सटेन्शन लावलंय.
राईट,
हे खूप चांगलं ऑप्शन आहे आणि अगदी पटकन होणार आहे दोन मिनिटात.
पटकन होणार आहे.
मस्त आहे. सो आता हेअर सेक्शन तर आपण बघितलंय. इथे वरती त्यांच्या सगळे स्किन केअरचे प्रोडक्ट्स आहेत आणि फेशियल किट वगैरे सुद्धा आहे आणि हेअर केअरचे प्रोडक्ट सुद्धा वरतीच आहेत. सो आपण वरती जाऊयात आणि तिथे काय काय व्हेरायटी आहे ते बघूयात. इथे आम्ही फर्स्ट फ्लोअरवरती आलोय आणि इथे सुद्धा त्यांची मोठी स्पेस आहे आणि बरीच प्रोडक्ट्सची व्हेरायटी आहे. वरती यांचं वेगळं मेकअप सेक्शन आहे, जिथे जर तुम्ही मेकअप आर्टिस्ट असाल, ब्युटी एक्सपर्ट असाल आणि तुम्ही अगदी प्रोफेशनल मेकअप वापरत असाल तर हा सेक्शन तुमच्यासाठी आहे, कारण इथे तुम्हाला एकदम प्रीमियम आणि हँड हाय एंड ब्रँड्सचे प्रोडक्ट्स मिळणार आहे. खाली जर तुम्ही स्वतःसाठी मेकअप विकत घेणार असाल तर खाली तुम्हाला मेबलिन, लॅक्मे वगैरे हे सगळे जे साधे ब्रँड्स असतात त्याचे प्रोडक्ट्स मिळतील आणि वरती तुम्हाला सगळे प्रोफेशनल ब्रँड्सचे प्रोडक्ट्स मिळतील. सो एक एक ब्रँड्स कोणते आहेत ते सांगा.
इथे या काउंटरला आमच्याकडे फॉरेवर फिफ्टी टू बघायला भेटेल तुम्हाला. तर हे फॉरेवर फिफ्टी टूचे सगळे फाउंडेशन्स आहेत, त्याच्यानंतर त्याच्या कॉम्पॅक्ट्स आहेत, त्याचे कन्सिलर्स आहेत, मेकअप स्प्रे आहेत, त्याच्यानंतर मग त्याचे आयशॅडोचे पॅलेट आहेत इथे.
Okay. Okay.
मग इथे त्याच्यानंतर आहे P S C spotlight, त्याचेसुद्धा compact आणि कन्सिलर्स असं सगळं काही अवेलेबल आहे.
Okay. Okay.
त्याच्यानंतर मग इकडचं सेक्शन जे आहे पूर्ण ते हेअर स्प्रेचं आहे. तर ऑल टाईपचे हेअर स्प्रे तुम्हाला बघायला भेटतील त्याच्यामध्ये.
Nice.
हां.
तर त्याच्यामध्ये होल्डिंगवाले झाले, शाईनवाले झाले, असे सगळे काही स्प्रे आमच्याकडे अवेलेबल आहेत.
ओके.
त्याच्यानंतर मग इकडे तुम्हाला बघायला भेटेल की हुडा ब्युटी आहे, नार्स आहे, रिकॉर्ड आहे, क्युटी ब्युटी आहे, तसे सगळे काही प्रोडक्ट आमच्याकडे तुम्हाला बघायला भेटतील.
सो एखाद्या मेकअप आर्टिस्टला जर त्यांची व्हॅनिटी करायची असेल तर दिस is the place. इथून ते सगळे प्रोडक्ट्स आणि त्यांनी इथे ब्रँड वाईज सगळे प्रोडक्ट्स लावलेले आहेत आणि बेससाठी जे काही प्रोडक्ट्स लागतात ते सगळे इथे आहेत. म्हणजे कन्सिलर आहे किंवा फाउंडेशन वगैरे आहे, तर तो किट तुम्ही मस्त तुमचा इथून तयार करू शकता. या साईडला सगळे आयशॅडो पॅलेट्स आहेत ना?
टोटली सगळे आयशॅडो पॅलेट आहेत इथे.
ओके. सो मेकअपचं बरंच मोठं सेक्शन आहे आणि जेवढे मेकअपच्या बेससाठी प्रोडक्ट्स लागतात ते सगळे इथे आहेत. आणि त- या साईडला हे हेअर हे पण
हेअर डमी आहेत या, अ, ज्या स्टुडंट लोक प्रॅक्टिससाठी वगैरे यूज करतात, हेअरस्टाईलच्या कटिंगसाठी आणि हेअरस्टाईलच्या प्रॅक्टिससाठी, त्या हेअर डमी आहेत सगळ्या.
ओके. अच्छा. ओके. सो तुम्ही जर मेकअप शिकत असाल आणि हेअरस्टाईल, मेकअपसोबत आपण हेअरस्टाईलसुद्धा शिकतो, तर हेअरस्टाईल करण्यासाठी या डमीज आहेत.
हां,
याच्यावरती मेकअप आर्टिस्ट किंवा त्यांचे जे स्टुडंट्स असतात ते हेअरस्टाईलची प्रॅक्टिस करतात.
प्रॅक्टिस करतात.
सो मेकअप आर्टिस्ट जर तुम्ही असाल तर तुमच्यासाठी हे बेस्ट ठिकाण आहे, कारण तुम्हाला सगळं काही इथे एकदम अफोर्डेबल रेंजमध्ये मिळतं आहे. हे जे प्रीमियम प्रोडक्ट्स आहेत ते सुद्धा होलसेल रेटमध्ये आहेत ना इकडे?
होलसेल रेटमध्ये आहेत.
ओके. या फाउंडेशन्सची प्राईस कुठपासून स्टार्ट होते?
इकडनं जे फाउंडेशन स्टार्टिंग होत आहेत ना, ते आमच्याकडे एट टेनपासून स्टार्टिंग आहे. ते मग लास्ट मग फोर थाउजंड एट हंड्रेडपर्यंत नार्सचे, हुडाचे असे वेगळ्या वेगळ्या रेंजमध्ये आहेत.
ओके. ओके. आणि होलसेलमध्ये अंदाजे क- कुठपर्यंत प्राईस जाते?
त्याच्यावरती डिस्काउंट ठेवला आहे आम्ही.
ओके. अच्छा. सो किती ओके.
एम आर पीवरती डिस्काउंट आहे.
सो किती पर्सेंट वगैरे असं आहे का?
प्रत्येक ह्याचे वेगळे वेगळे पर्सेंटेज आहेत. जसं ब्रँड वाईज, जसे फॉरेवरचा वेगळा आहे, ह्या सगळ्याचे टेन पर्सेंट आहेत, त्याच्यावरती फिफ्टीन पर्सेंट, जसं वेगळा वेगळा आहे.
हं, हं, हं. ओके. सो प्रत्येक प्रोडक्टला तुम्हाला एक अंदाजे दहा ते पंधरा टक्के इथे डिस्काउंट मिळतंय, ते पण अगदी प्रीमियम ब्रँड्सवरती. अ, पुढे त्यांचं स्किन केअरचं सेक्शन आहे, ते सेक्शनसुद्धा आपण बघूयात, जिथे तुम्हाला वेगवेगळे फेशियल किट्स, क्रीम्स, सीरम्स वगैरे मिळतील. आता हे सगळे स्किन केअरचे प्रोडक्ट्स आहेत आणि तुम्ही बघू शकता जे आता हल्ली खूप ट्रेंडिंग आणि खूप जे नावाजलेले ब्रँड्स आहेत, जसं की ॲक्वालॉजिका झालं, डर्माको झालं किंवा सेटाफिल झालं, सगळ्या ब्रँड्सचे इथे तुम्हाला सनस्क्रीन, फेस वॉशेस, पुन्हा सीरम्स वगैरे अवेलेबल मिळत आहेत. आणि हे सगळे ब्रँड्स खूप जास्त अ, यांचे आपण ॲड्स वगैरे, या सगळ्या ब्रँड्सच्या आपण खूप ॲड वगैरे बघतो आणि सगळे पॉप्युलर ब्रँड्स आहेत आणि ते सगळे इथे अवेलेबल आहेत. त्यामुळे सेटाफिलचे सुद्धा फेस वॉशेस वगैरे खूप चांगले असतात. आणि सेटाफिल हा एक असा ब्रँड आहे की तुमचं जर समजा तुमची स्किन खूप सेन्सिटिव्ह असेल किंवा तुमच्या स्किनला दुसरे कोणते प्रोडक्ट सूट होत नसतील तरी सेटाफिलचे प्रोडक्ट्स तुम्हाला नक्की सूट होतील, कारण हा एक मेडिकेटेड ब्रँड आहे आणि डॉक्टर्स मोस्टली सेटाफिल हा ब्रँड रेकमेंड करतात.
हां,
त्यामुळे सेटाफिलपासनं अगदी लोटसपर्यंतचे सगळे ब्रँड्स इथे अवेलेबल आहेत. आणि या साईडला फेस पॅक वगैरे आहेत ना?
शील्सचे सगळे मग तुम्हाला स्क्रब बघायला भेटतील, त्याचे क्रीम आहेत, जेल आहेत, असे पूर्ण किट पण भेटते, पूर्ण अवेलेबल आहे त्याच्यामध्ये.
ओके. हम्म, हम्म, हम्म. म्हणजे हे फेशियल किट आहे का?
हां, फेशियल किट आहेत, तर त्याचे वेगळे वेगळे प्रत्येक एवढ्या ह्याच्यामध्ये फ्लेवर आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला बघायला भेटतील सगळे.
ओके. सो तुमचं जर स्वतःचं पार्लर असेल तर तुमच्यासाठी हे बेस्ट ऑप्शन आहे, कारण की अगदी खूप मोठ्या कंटेनरमध्ये तुम्हाला हे प्रोडक्ट मिळत आहेत. ह्याची रेंज कुठपासून स्टार्ट होते?
ते फक्त हंड्रेड रुपीजला आहेत आमच्याकडे.
वाव, ओके. म्हणजे अगदी अम, शंभर रुपयात तुम्हाला एवढ्या मोठ्या कंटेनरमध्ये प्रोडक्ट मिळतंय, म्हणजे खूप स्वस्त आहे हे. आणि जरी समजा तुम्ही मेकअप आर्टिस्ट नसाल तरीसुद्धा I think तुम्ही हे प्रोडक्ट घेऊ शकता, कारण बरेच जण घरच्या घरीसुद्धा फेशियल करतात किंवा तुम्हाला जर पार्लरमध्ये जाऊन फेशियल करायला वेळ मिळत नसेल तर अगदी स्वस्तात तुम्ही घरच्या घरी तुमचा वेळ वाचवून, पैसे वाचवून मस्त फेशियल करू शकता.
हो,
त्यामुळे खूप बेस्ट ऑप्शन आहे. मला वाटतं तुम पाचशे रुपयांमध्ये पूर्ण किट, चारशे चारशे ते पाचशे रुपयांमध्ये तुमचं अख्खं फेशियल किट रेडी होतं आहे.
चारशे रुपयामध्ये किट रेडी होते पूर्ण.
आणि हे मला वाटतंय अ, दोन वर्ष तरी एखादा व्यक्ती वापरेलच. जर स्वतःसाठी तुम्ही वापरताय तर ऑलमोस्ट पाचशे रुपयात तुम्ही दोन वर्ष फेशियल करू शकता.
खूप क्वांटिटी भरपूर आहे.
आता फेशियलच्या पुढे सुद्धा यांचं बरंचसं भलं मोठं स्किन केअरचं सेक्शन आहे. तर प्रियाताई एक एक आपल्याला एक्सप्लेन करेल की एक्झॅक्टली कोणते कोणते प्रोडक्ट्स अवेलेबल आहेत इथे.
आमच्याकडे ह्याचे जोवेसचे जे आहेत ते सिरम आहेत, तर त्याच्यामध्ये बऱ्याच वेगळ्या वेगळ्या व्हरायटीचे सिरम आहेत, जसं तर गोल्ड आहे, डायमंड आहे, स्किन व्हाईटनिंगचं आहे.
ओके. हम्म, हम्म, हम्म.
तर ते सिरम भरपूर इफेक्टिव्ह आहेत, स्किनवरती त्याचा खूप चांगला रिझल्ट आहे.
ओके.
कस्टमरकडून आम्ही म्हणजे रिव्ह्यू घेतो की प्रोडक्ट यूज केल्यानंतर तुम्हाला काय फरक जाणवला, तर कस्टमर चांगले आम्हाला रिव्ह्यू देऊन जातात की खरंच खूप चांगले प्रोडक्ट आहेत, की स्किनला आमच्या फरक पडला, खूप ग्लो आला.
मस्त. हां, हां, हां. अमेझिंग.
तर सगळेच प्रोडक्ट खूप इफेक्टिव्ह आणि चांगले आहेत.
ओके, सो हा जोवीचा सेक्शन आहे जिथे तुम्हाला क्रीम्स, फेस वॉशेस, सनस्क्रीन म्हणजे रोजचं जे स्किन केअर रुटीन असतं त्या स्किन केअर रुटीनसाठी सगळे प्रोडक्ट्स इथे अवेलेबल आहेत. इथे जोवीसचे सगळे प्रोडक्ट्स अवेलेबल आहेत आणि इथे शील्सचे अवेलेबल आहेत. त्यामुळे तुमच्या रुटीनमध्ये तुम्ही सीरम वापरत असाल, नाईट क्रीम वापरत असाल, डे क्रीम वापरत असाल, फेस वॉश आपण वापरतो, सनस्क्रीन वापरतो, तर पूर्ण तुमचं स्किन केअर रुटीन तुम्हाला इथे मिळतंय. या साईडला शील्सचे प्रोडक्ट आहेत आणि या साईडला अरोमा या ब्रँडचे प्रोडक्ट्स आहेत.
अरोमा.
सो तुम्हाला वेगवेगळ्या ब्रँडची व्हेरायटी मिळते आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार एखादा ब्रँड चूज करू शकता आणि तुमचं जे स्किन केअर रुटीन आहे ते ती इथे येऊन तुम्ही सेट करू शकता. इथे सुद्धा व्ही एल सी सी आणि लोटस हे फेशियलमध्ये हे दोन्ही जे ब्रँड्स आहेत ते अगदी फेमस आहेत, त्यामुळे त्यांचंही फेशियल किट इथे अवेलेबल आहे. आता स्किन केअर नंतर ना हा जो सेक्शन आहे ना तो खूप इंटरेस्टिंग आहे. इथे तुम्हाला अ, केसांसाठी जे केस सेट करण्यासाठी जे आपण मशिनरी वापरतो, जसे की ब्लो ड्रायर, हेअर स्ट्रेटनर वगैरे ते सगळं अवेलेबल आहे. हे सुद्धा अ, ह्याच्यात अ, होलसेलमध्ये.
आमच्याकडे शील्सचे हां चांग म्हणजे चांगल्या ह्याच्यावरती डिस्काउंटवरती आहेत.
ओके.
तर जे आयकॉनिकचे जेवढ्या पण मशिनरी आहेत त्याच्यावरती थर्टी फाय पर्सेंट ऑफ आहे आणि शील्सच्या ज्या सगळ्या मशिनरी आहेत त्याच्यावरती सिक्स्टी पर्सेंट ऑफ आहे.
हां हां. ओके, सो शील्समध्ये मशिनरीजसुद्धा अवेलेबल आहेत.
मशिनरी अवेलेबल आहेत.
नाईस. सो तुम्हाला जर हेअर स्ट्रेटनर हवा असेल अगदी स्वस्त दरात केसांना स्ट्रेटनिंग करण्यासाठी किंवा ब्लो ड्राय करण्यासाठी तुम्हाला मशीन हवी असेल, ब्लो ड्रायर हवा असेल, तर तुम्हाला अगदी डिस्काउंट रेटमध्ये इथे मिळणार आहे. त्या साईडला त्यांचं कोंब वगैरे पण आहेत, म्हणजे फणी किंवा अ, हेअर कोम वगैरेचं पण सगळं सेक्शन आहे इकडे. आणि समजा जर तुम्ही मेकअपचा सामान खरेदी करायला आलाय तर ते घेऊन कशात जायचं, तर त्यासाठी ही व्हॅनिटी सुद्धा आहे. सो इथे बॅग्स अवेलेबल आहेत ज्याच्यामध्ये तुम्ही तुमचं सामान घेऊ शकता. या बॅगची प्राइस काय आहे?
त्या बॅग आमच्याकडे आठशे रुपयापासून व्हॅनिटी स्टार्ट होतात.
ओके. सो तुम्ही जर मेकअप आर्टिस्ट असाल तर मेकअप आर्टिस्टला ऑब्व्हियसली बरंचसं मेकअपचं सामान कॅरी करावं लागतं ब्रायडल ऑर्डरसाठी वगैरे, तर ह्या बॅग्स बेस्ट ऑप्शन आहेत कारण तुम्ही तुमचं सगळं सामान याच्यात कॅरी करू शकाल. आता हा जो कॉर्नर आहे तो माझा सर्वात फेवरेट कॉर्नर आहे, कारण की इथे मस्त सगळे नेल्सचे व्हेरायटी आहेत, प्रेस ऑन नेल्सचे. तर इथे वेगवेगळे पॅटर्न्स तुम्ही बघू शकता. इथे हे मस्त असं शाईन करणारे, याला मेटॅलिक नेल्स बोलतात ना, हे मेटॅलिक नेल्स आहेत जे अगदी शाईन करतात.
मेटॅलिक.
अ, आम्हाला एक्सप्लेन कर ना अजून इथे कोणते कोणते वेगवेगळ्या डिझाईन्स.
मेटॅलिकमध्ये पण तुम्हाला खूप सारे व्हरायटी बघायला भेटतील.
ओके.
त्याच्यानंतर हे जे ह्याच्यावरती डिझाईन्स वगैरे केलेले आहेत असे नेल्स पण बघायला भेटतील.
हे किती क्यूट आहे. <laughs>
त्याच्यानंतर मग हे असं डायमंड वर्कवाले वगैरे असे सुद्धा बघायला भेटतील.
वाव, हे पण खूप मस्त आहे.
आणि स्पेशली आमच्याकडे किड्ससाठी स्पेशल हे असे किट पण तुम्हाला बघायला भेटतील.
खूप असं क्यूट क्यूट. हा. वाव. सो लहान मुलींसाठी हे जे प्रेस ऑन नेल्स आहेत ते खूप छान आहेत. याच्यावरती खूप अशा क्यूट क्यूट डिझाईन्स आहेत आणि मला वाटतं मोठ्या मुली पण हे वापरूच शकतात, कारण तुम्हाला जर असं क्यूट गोष्टी वापरायला आवडत असतील तर this is the best option.
वापरू शकतात. त्याच्यानंतर ब्राईडसाठी पण वगैरे आमच्याकडे अशा टाईपचे नेल्स तुम्हाला अवेलेबल भेटतील.
ओके. आणि हे वेगवेगळ्या, ओके, ह्याच्यावरती शिमर सुद्धा आहे आणि डायमंड सुद्धा आहे.
हां, डायमंड्स हां
तर तुमचं जर लग्न असेल तर त्या तुमच्या साडीच्या कलरनुसार तुम्ही मॅचिंग नेल्स वापरू शकता.
वापरू शकता.
आणि हे किती दिवस टिकतात प्रेस ऑन नेल्स एकदा लावले की?
हे आपण परत रिपीट रिपीट यूज करू शकतो. ते ग्लूनी स्टिक होतात आणि त्याच्यानंतर आपण काढून ठेवून पुन्हा रिपीट पण यूज करू शकतो त्याला.
ओके. अच्छा. ओके. सो असं नाहीये की एकदा वापरलं की तुम्हाला हे टाकून द्यावं लागेल, तुम्ही हे बऱ्याचदा वापरू शकता. आणि याची प्राइस कुठपासून स्टार्ट होते?
आमच्याकडे हंड्रेड रुपीजपासून स्टार्टिंग आहे ह्याची.
ओके, म्हणजे खूप स्वस्तात. म्हणजे हे ब्रायडल नेल्स आहेत आणि याची प्राइस फक्त मला वाटतं इथे एम आर पी तर दीडशे दिली आहे अ, आणि हंड्रेडपासून स्टार्ट आहे, त्यामुळे बरंच स्वस्त आहे आणि डिझाईन खूप छान आहे.
हंड्रेडपासून आमच्याकडे स्टार्टिंग रेंज आहे.
या साईडला पण तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या कलर्समध्ये आणि वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये नेल्स अवेलेबल आहेत. हे वरती नेल फायलर आहेत ना सगळे?
नेल फायलर्स आहेत, पेडिक्युअर मेनिक्युअरच्या किट्स आहेत.
ओके. अच्छा. सो तुम्हाला जर पेडिक्युअर मेनिक्युअर वगैरे करायचं असेल किंवा तुमचं पार्लर वगैरे असेल त्यासाठी ऑब्व्हियसली हे सगळं लागतं, तर ते सुद्धा इथून तुम्ही खरेदी करू शकता. नेल फायलर आहेत, नखांना शेप वगैरे देण्यासाठी हे नेल फायलर आहेत. बरीच व्हेरायटी आहे नेल फायलरमध्ये पण आणि नेल्समध्ये पण बरीच व्हेरायटी आहे. सो यांचं नेल्सचं सेक्शन खूप सुंदर आहे, कारण की अगदी स्वस्तात तुम्हाला छान प्रेस ऑन नेल्स मिळत आहेत. ते तुम्ही नक्की जर तुम्हाला हवं असेल तर इथे येऊन नक्की खरेदी करू शकता.
आता पुढे हे त्यांचं जेल नेल पॉलिश सेक्शन आहे आणि तुम्ही जर समजा नेल आर्टिस्ट असाल तर तुमच्या नेल एक्सटेन्शन्स वगैरे करण्यासाठी तुम्ही इथून सगळं सामान खरेदी करू शकता. इथे त्यांनी वेगवेगळी व्हेरायटी दाखवली आहे. या कलर्समध्ये त्यांच्याकडे जेल नेल पॉलिश अवेलेबल आहे. अ, हे सगळे कलर्स आहेत ना तुमच्याकडे?
आमच्याकडे जवळजवळ म्हणजे नेल आर्टिस्टसाठी पूर्ण हब आहे नेल आर्टचं. तर छोट्यातली छोटी सगळं काही मशिनरींपासून त्याच्यावरती जे लागणारे जे छोटे छोटे डायमंड्स असतात वेगळे वेगळे, ते सगळं काही अवेलेबल आहे.
ओके. हां, हां, हां. ओके. ते लाईट्स वगैरे असतात ना, ज्याने नेल वॉव!
यू व्ही लाईट सुद्धा, यू व्ही लॅम्प सगळं काही अवेलेबल आहे आमच्याकडे.
ओके. अच्छा. सो एखाद्या नेल आर्टिस्टला जे सगळं सामान लागतं ते सगळं काही अवेलेबल आहे. तुम्हाला जर नेल्स शिकायचे असतील तरी सुद्धा इकडून तुम्ही सामान घेऊ शकता.
सामान घेऊ शकता.
ही पण सगळी नेल्सचीच व्हेरायटी आहे ना?
हां, व्हरायटी आहे जे आम्ही म्हणजे रेडी करतो कस्टमरला दाखवायसाठी.
अमेझिंग. ओके. खूप वेगवेगळ्या डिझाईन्स आणि खूप वेगवेगळ्या कलर्समध्ये अवेलेबल आहेत इथे.
हे असे सगळे आर्ट करता येतात त्याच्याने, त्या पॉलिशने.
हम्म. राईट.
तर ते मग आम्ही असे रेडी करून ठेवतो कस्टमरला दाखवायसाठी.
सो इथून सगळ्या नेल पॉलिश वगैरे घेतल्या की हे नेल आर्ट करता येतं.
हां, करता येतं.
आणि जी नेल आर्टसाठी लागणारी मशिनरी आहे ती सुद्धा त्यांच्याकडे अवेलेबल आहे. इवन इथे अजून व्हेरायटी आहे जिथे नेल आर्टच्या डिझाईन्स वगैरे त्यांनी दिल्यात, तुम्ही बघू शकता. इथे अगदी सिम्पल, तुम्हाला जर अगदी न्यूट्रल कलर्स आणि सिम्पल नेल्स आवडत असतील तर हे वरचं सेक्शन तुमच्यासाठी आहे. जर तुम्हाला खूप अशा फंकी डिझाईन्स आवडत असतील तर हे सेक्शन तुमच्यासाठी आहे. सो प्रत्येकाच्या आवडीनुसार त्यांना इथे नेल्स त्यांचे करता येणार आहेत.
आवडीनुसार.
इकडे सगळं तुमचं हेअर केअरचं सेक्शन आहे ना?
हां, हेअर केअर सेक्शन आहे. इथे सगळे प्रोफेशनल रेंजमध्ये तुम्हाला सगळे शॅम्पू, कंडिशनर, स्पा हे सगळं बघायला भेटेल.
ओके. नाईस.
म्हणजे आपण जेव्हा हेअरवरती काही ट्रीटमेंट करतो, काही प्रोसेसिंग करतो, जसं की रिबॉन्डिंग झालं, स्ट्रेटनिंग झालं, तर त्याच्यासाठी जे आपल्याला वेगळे शॅम्पू यूज करायला लागतात ते सगळ्या टाईपचे आमच्याकडे अवेलेबल आहेत.
हं, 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 हं. बरोबर. कारण फक्त स्ट्रेटनिंग करणं इम्पॉर्टंट नसतं, त्यानंतर ते स्ट्रेटनिंग टिकावं किंवा त्याच्या मेंटेनन्ससाठी सुद्धा काही स्पेसिफिक प्रोडक्ट्स तुम्हाला वापरावे लागतात.
हां.
काही हेअर मास्क असतात, कंडिशनर असतात, विशिष्ट प्रकारचे शॅ शॅम्पू असतात, तर ते सगळे प्रोडक्ट्स इथे अवेलेबल आहेत, राईट? या हे हेअर मास्क आहेत ना?
हां, हे हेअर मास्क आहेत सगळे.
ओके. इथे हेअर मास्कचं सुद्धा सेक्शन आहे. इथे तुम्हाला कंडिशनर्स मिळतील सगळे, हेअर कंडिशनर.
हेअर स्पा आहे.
खाली अ, तुम्हाला जर हेअर स्पा करायचा असेल, समजा आता तुमचं ब्युटी पार्लर असेल, सॅलॉन असेल, त्याच्यासाठी तुम्हाला जर हेअर स्पा किट हवी असेल तर this is the best option. इथून तुम्हाला वेगवेगळ्या ब्रँड्सचे तुम्हाला हेअर स्पा किटसुद्धा मिळतात. इनफॅक्ट जर स्वतः पर्सनल यूजसाठी पण आपण घेऊ शकतो, राईट?
पर्सनल यूजसाठी तुम्ही यूज करू शकता.
तुम्हाला अगदी घरच्या घरी सुद्धा हेअर स्पा करायचा असेल स्वतःचा स्वतः, तरी सुद्धा इथे तुमच्यासाठी ऑप्शन आहे. वरती शॅम्पूजची वेगवेगळी व्हेरायटी आहे.
आणि हे सीरम्स आहेत ना?
सीरम.
हेअर सीरम. हे सीरम्स तुम्ही ट्राय करू शकता. लॉरियलचं सीरम आहे यांच्याकडे, बायोलाज आहे, मॅट्रिक्स आहे. सो जे चांगले ब्रँड्स आहेत हेअर केअरचे ते सगळे ब्रँड्स इथे अवेलेबल आहेत.
आमच्याकडे ड्राय शॅम्पूसुद्धा अवेलेबल आहे. म्हणजे आपल्याला कुठे अर्जंटमध्ये जायचं आहे आणि हेअर वॉश करायला टाईम नाही आहे, तर तुम्ही तो शॅम्पू फक्त स्प्रे करून निघू शकता.
ओके. हां. बरोबर. हां, बटिस्टचा बटिस्टचा ड्राय शॅम्पू मी स्वतः वापरते. चांगला आहे खूप बटिस्टचा ड्राय शॅम्पू. सो बटिस्ट पण आहे यांच्याकडे. युजली ड्राय शॅम्पू ना दुकानात कुठल्या मिळत नाहीत. माझा पर्सनल एक्सपिरियन्स आहे, कारण मला सुद्धा शूट्सच्यामुळे वगैरे ना कधी कधी केस खूप असे चिपचिप वाटत असेल केसांमध्ये किंवा केस खूप ऑइली वाटत असतील आणि जर केस धुवायला वेळ नसेल ना तर ड्राय शॅम्पू आपण पटकन वापरता येतो आणि अगदी केस धुतल्यासारखे केस दिसायला लागतात. पण ड्राय शॅम्पूचा प्रॉब्लेम हा आहे की असं युजली दु शॉप्समध्ये ड्राय शॅम्पू मिळत नाही, पण यांच्याकडे अवेलेबल आहे. आपल्याला ऑनलाईनच मोस्टली विकत मिळतो ड्राय शॅम्पू. आणि यांच्याकडे कल हे पण आहेत, लॉरियलचा पण ड्राय शॅम्पू आहे. ओके, सो बटिस्ट ही एक चांगली कंपनी आहे ड्राय शॅम्पूमध्ये, लॉरियलचा आहे. आणि अजून हे कोणतं आहे? Got to be.
To be.
Okay, so got to be म्हणून एक ब्रँड आहे, त्यांचासुद्धा ड्राय शॅम्पू अवेलेबल आहे. बाय the way, Lokmat सखीवरती me already dry shampoo कसा वापरायचा अ, याच्यावरती व्हिडिओ केला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तो व्हिडिओसुद्धा तुम्ही बघू शकता जर हा कॉन्सेप्टच तुमच्यासाठी नवीन असेल तर. सो अशा प्रकारे डोंबिवलीतल्या एंजल ब्युटी सेंटरमधलं सगळे कॉस्मॅटिक्सचे जे प्रोडक्ट आहे किंवा यांची जी रेंज आहे ती सगळी आपण बघितली आहे. तुम्ही जर नॉर्मली स्वतःसाठी जरी तुम्हाला मेकअपचे प्रोडक्ट्स घ्यायचे असतील तरीसुद्धा this is the one stop destination for you. किंवा तुम्ही जर मेकअप आर्टिस्ट असाल किंवा तुमचं सॅलॉन वगैरे असेल आणि तुम्हाला प्रोफेशनल यूजसाठी मेकअपचे products, hair care, skin care skin केअरचे products अगदी स्वस्त दरात हवे असतील तरीसुद्धा this is the one stop def destination for you, कारण इथे भरपूर व्हेरायटी अवेलेबल आहे आणि खूप मोठी रेंज आहे. सो येस, आजच्या व्हिडिओसाठी इतकंच. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. अजून तुम्हाला वेगवेगळ्या सिटीजमधले, वेगवेगळ्या वेगवेगळ्या शहरांमधले ब्युटी शॉप्स पाहायला आवडतील का किंवा त्यांच्याकडे कोणती रेंज आहे ही एक्सप्लोअर करायला आवडेल का, हे सुद्धा मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. सोबतच लोकमत सखीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. लोकमत सखीला इंस्टाग्रामवरती आणि फेसबुकवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.